हे छान होतं ना, आता याला काय म्हटलं?
लाल कलरचे आहेत ना घरी.
चल. आता कुठून जायचं?
ते शर्ट आणि
छान आहे ती बी, छान कलर.
छान आहे.
चला युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बाजारामध्ये. तर हा बाजारातून लाईव्ह चालू आहे. लाईक सपोर्ट करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट.
घेऊ शरी.
काय घे. नाही, 200 रुपये दे. या लवकर लवकर पटापट पटापट. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये, स्वागत आहे मनापासून. <clears throat> Like support करा. आजचा बाजार कसा आहे कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. तर चला लवकर लवकर या बाजारामध्ये. आज अर्चना आली आहे बाजारामध्ये. बाजारातून लाईव्ह चालू आहे आज आपला.
सांगा ना, कलर चांगला आहे.
चांगला आहे.
चेंज करू.
दाजी भाऊजी
हा.
मंडईमध्ये नाही साहेब, हा बाजार आहे. लाईक करा तुम्ही, लाईक केलं नसेल तर.
सांगा ना.
हा, चांगला आहे, चल बरोबर आहे. चल इकडनं जायचं, कुठनं जायचं आता? यांनी हॅलो केला आहे. हा बाजार आहे मुंबईचा. मुंबई बाजारामध्ये आलो होतो आपण जरा. छान येतो तुला, चल.
चांगलं आहे ना?
हां चल. तर चला सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्की सांगा. चलायचं आता. तर खूप छान आणि खूप भीड आहे बाजारामध्ये. कुठून जायचं? असं जायचं गर्दीतून?
चला ना बाजार.
नको, चल बाहेरूनच. या लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा. सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा. लाईव्ह करून बघता नक्की सांगा. आणि भागवत दादा, हा बाजार आहे, इकडे बाजार भरतात, असे कपडे वगैरे येतात बाजारामध्ये. तर असं चालू होतं. मला तर फक्त चप्पल घ्यायची होती. चप्पल इकडे स्वस्त भेटते खूप, फक्त 200 रुपयामध्ये चप्पल भेटते. तर चला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता सांगा सगळ्यांनी. यांनी हॅलो पाठवलं आहे. या लवकर लवकर पटापट पटापट. चला पटापट पटापट.
चला लवकर लवकर या. सगळ्यांनी लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. पटापट पटापट. किती भीड आहे बघा, खूप भीड आहे बाजारामध्ये. एवढी भीड आहे, बाप रे. ताई कुठे गेल्या आज? लय दिवसातून लाईव्ह आलात तुम्ही. पीसी आलात म्हणून लगेच गेलात, काय मिळणार नाही लागून दिल्या. हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी हार्दिक शुभेच्छा. Okay, thank you. Like करा, लाईक भावांनो बहिणींनो, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून बघता नक्की सांगा. हाय यांनी हॅलो पाठवलं आहे. चला लवकर लवकर लाईक करा. या लवकर लवकर, पटापट पटापट. चला पटापट पटापट आपल्या लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. हे बघ टॉप किती छान होते. चला चला चला, लवकर लवकर या पटापट. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. खूप मोठा बाजार आहे हा, बघू शकताय तुम्ही. खूप म्हणजे खूपच मोठा बाजार आहे. मार्केट बाजार आहे, मार्केट खूप मोठं मार्केट आहे तसं हे. चपला छान छान बघ अर्चना, एक अंगठ्यावाल्या हो. नवीन डिझाईनच्या पण आहेत त्या, है ना? चल ती तिकडे बघ कशी ती. हा.
ते भेटते ना सेल. कितीला आहे?
बघ ना विचारून, नुसतं विचारून बघ, नंतर बघू. ही ही ना कितीला? चांगली ना?
आधी बघून येऊया.
चल.
झोल.
हाँ, हेडफोन लो इधर 50 रुपया में लो, खाली 50।
चला लवकर लवकर या, पटापट पटापट.
लाईक कमेंट करा. लाईव्ह कडून बघता नक्की सांगा. लाईक करा, लाईक. लाईव्ह कोणी जाऊ नका. लवकर लवकर या. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्ह कोणी जाऊ नका. कसा आहे बाजार आज? खूप भीडभाड मध्ये आहे अर्चना तुमची. तर चला लवकर लवकर या पटापट पटापट बाजारामध्ये. खूप मोठा बाजार आहे हा तसा. भरपूर मोठा बाजार आहे, भरपूर मोठा. खूपच भीड आहे बाजारामध्ये. चला लवकर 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 लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह करून बघता नक्की सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका. हो, सगळ्यांचं स्वागत आहे. किती भीड पडली बघ ना त्या चपलावर. याच्याकडे पण आहे तशी चप्पल. पण आंबटला घेतलेली चप्पल ती काय अलगच होती. तसं घेशील तर टमाटे खराब नाही होणार का?
अक्का मसाला.
नाही. चला पटापट पटापट
काय विचार तुम्ही मला मॅक्सीचा कलर नाही.
कधी घ्यायची तिला आठवण.
या, लवकर लवकर पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. हे बघ, इथं पण आहे अर्चना बाजार. हे कितीला विचार?
10 रुपयाला घ्यायचेत का?
इथून पण घे ना एक, घे एक. पडू ते घरात, काय फरक नाही पडत.
ते कितने काय?
बघ, हे छोटे आहेत. हे असा बघ एखादा नरम पण आहे बघ.
असं बघा ते.
हे बघ, हे.
काय?
हा, तसे कलर मळकट नाहीत होत. हा, हे घे. छान आहे ना? बघ दुसरं बघ, तुझ्या चॉईस बघ ना. ते बघ, चपडावाला चांगला आहे. चांगला आहे ना?
चांगलं आहे.
टाक त्याच्यात हे. चल.
घाण नाही होत.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. चांगला ना रे, बार बार काय विचारते? एकदा सांगितलं तर. लाईव्ह चालू तुझा.
तुम्हाला किती भारी काढून.
या लवकर लवकर पटापट.
पहिलं ना लय पैसे जितना का है उतना आलेत का नाही तुम्ही?
काय माहित.
मुंबई बाजार.
केला तिला, केला केला केला.
अरे चल बाबा, भांडे. चला लवकर लवकर या लाईव्ह वर, लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी, पटापट पटापट या.
रुपया आधा, 10 रुपया आधा टमाटे, 10 रुपया आधा टमाटे ले.
या लवकर लवकर, पटापट पटापट.
10 का आधा भरो, 10 का आधा टमाटे, 10 का आधा, 10 का आधा.
काय? कशाला ते काय कामाचं ते? सगळं प्लास्टिक. चल.
10 का आधा.
चल.
कैसा है?
या लवकर लवकर, पटापट पटापट मित्रांनो. चला पटापट, लाईव्ह कोणी जाऊ नका. अरे चल ना.
चप्पल भी नहीं.
लेके गए आता नहीं. ए सोनक मम्मी वो को बुला रहा. अरे बाप रे, आदमी.
हा. चला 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 चला, पटापट पटापट. लसूण बघ कसं आहे.
सुन के नहीं आएगा.
कसं आहे?
आधा किलो का 80 रुपया.
अर्धा किलो 80, 40 पाव.
जरा तू नाही
ये भारी वाला, बढ़िया वाला, आधा किलो का 80 रुपया लहसुन. ये देखो, ये देखो, भीड़ बढ़ गया, 80 का आधा किलो. लूट गया, लूट गया, लूट गया.
चांगला ना दुकानात कसं आहे?
बच्चा समझ के लूटो, 80 का आधा किलो
किती घ्यायला?
घे काय काय पाहिजे तेवढं.
लहसुन. 80 रुपया दीजिए जल्दी लो.
एक थैली द्या ना. ए बाबा, एक थैली दे.
100 कौन दिया? ये आपका 20 रुपया.
मैं 200 दिया.
नहीं छूने का नहीं, छूने का नहीं, करंट मारेगा, छूनो मत, छूनो मत.
थैली घ्यायची तर आता काटा कशाला घेतलाय?
आणि वाणी कसं देतोय?
छुट्टा देना 40.
घे, पाव किलो घे, जाऊ दे, चल.
80 का आधा चुनने के लिए.
पाव किलो दे.
80 का आधा किलो, 80 का आधा किलो. छुट्टा पैसा देना, 80 का आधा, 80 रुपये.
पेटीएम नहीं होगा?
हाँ, पेटीएम होगा ना, फोन पे.
अरे देना बाबा, पाव किलो देना अभी.
80, 80.
क्या बोलता है, बिन के नहीं देगा, ऐसा नहीं देगा.
ए, ए, चुनने का नहीं, चुनने का नहीं, 80 का आधा.
लोग सुन रहा है.
नहीं हो चाची, इसमें गलत काम नहीं, ये भाव में खरीदी नहीं, 80.
हाँ, ये ले, ये ले, दे फटाफट, चल. हाँ.
पन्नी ले, पन्नी.
ये किसका है? ये ये पन्नी देना भाई, चुनने का नहीं है भाई, चुनने का नहीं है भाई.
मेरा, मेरा, मेरा दे. दो.
ये लहसुन 80 का आधा, ये किसका है? 40 रुपए दो.
हा, बोले चल. काय दिलं ते घे आता, जाऊ दे.
80 का आधा किलो भर के ले ले तो ले, नहीं देना, देख तो
चल, जाऊ दे, सोड.
80 का आधा किलो भर के ले लहसुन.
ते मग भीड पडली होती ना, मग कोणी नव्हतं तेव्हा ते बरोबर घेऊ देऊ लागला. आता कोणी घ्यायला घ्याय लोक भड पडलेत भिडून त्याच्यावर, सगळे घ्यायलेत लसूण.
कोणाला फोन?
माणसांचा. चला चला, लवकर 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 लवकर, पटापट.
काय झालं? काय आलं डब्यात? 60 रुपये म्हणते.
चलो चलो, 500ची नोट अशीच जाते बाबा. चल, काय हो गं आपलं. चलो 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 चलो, जल्दी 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 जल्दी. म्हणलं 500 रुपयाची नोट अशीच जाते. चला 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 चला, लवकर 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 लवकर, पटापट पटापट.
मी एक रबडाचं पाकिट आहे.
अरे चल रे, काय बी कसं.
अहो, 5 रुपयाला आहे.
हट.
काय समजत नाही ना.
चला लवकर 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 या, पटापट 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 लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. जल्दी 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 आ जाओ, लाईक कमेंट करो सब लोग. कसं आहे विचार ना.
खेळायचंय.
किती कितीला विचार तर.
काय?
काय?
विचारू.
अच्छा, खेळ नाही होय. चल.
नहीं, ठीक है।
चला लवकर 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 पटापट पटापट चला. संपला बाजार, झाला बाजार. अरे कसले रबड बिबड हे बघ. या हिला नुसतं लोक आहे ना, हिचा नुसते व्हिडिओ दाखवायला सुरू केलं तर तिच्या लाखातच यूज चालले होता डायरेक्ट. 5 लाख लोकांना बघितलं तिचा व्हिडिओ, व्हायरल झाली म्हणून. 1 लाख लोकांना तिला सबस्क्राईब बी केलं डायरेक्ट. सिल्वर बटनच आलं तिथं 2 दिवसात. तिला हिंदी बी बोलता येत नाही नीट. तू किती दिवस झाले रे कांदे घेऊन आले?
पैसे द्या ना मग.
मी जाते आणि कांदे घेऊन येते. काय त्याचं दुकान बंद झाल्यावर घेऊन येते का कांदे?
घरात असतंय त्याचं, उरलेलं सामान घरी नेतोय. द्या ना पैसे, घेऊन येतो.
चला लवकर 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 लवकर, बाजाराच्या बाहेर आलो आपण आता.
त्याचं घर कुठं आहे? घर कुठं आहे त्याचं?
मला काय माहित. 3 नंबरला लाईक डन.
क्या मांग भैया, आपको भी ना हो कि हमारे आपके बीच में ऐसा ना रहे कि कम दे के चला गया।
सगळेजण गेले तुझ्या लाईव्ह वर बी कोणी थांबत नाही आता, कस काय? असा लाईव्हला कसे लोक यायला पाहिजेत भरपूर
किधर बैठ के खाएंगे?
फास्ट लोक यायला पाहिजेत एकदम. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन. या लाईव्ह मध्ये भागो दादा काय म्हणतात, तुम्ही घरी विमल घ्या. ओ my, तुम्ही घरी गेल्यावर ये की नाही हो, मग दिसत नाही काय? नाही ताई किधर गेल्या? यांनी हॅलो केलं आहे. ताई सोबत आहे बाजारामध्ये माझ्या.
चला लवकर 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 लवकर, पटापट पटापट या लवकर लवकर. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कपडे वगैरे नाही घेत आम्ही, कपडे वगैरे घ्यायला नाही येत बाजारात. बाजारामध्ये फक्त चप्पल वगैरेच घ्यायला येत असतो. कपडे वगैरे दुकानामधून घेतो. चप्पल, त्याच्यानंतर कांदे, बटाटे, टमाटे अशा वस्तू बाजारातून घेतो, कारण कपडे वगैरे इकडे दुकानामध्येच भेटतात, बाजारामध्ये नाही. चला पटापट पटापट, लवकर लवकर. चला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. या पटापट आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि welcome. चला लवकर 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 या पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्की सांगा. चलो जल्दी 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 लाइक कमेंट करो सब लोग फटाफट. ना, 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 ना. चला लवकर लवकर या, पटापट पटापट या.
ते बाईनं तर कसली मॅक्सी घेतली बघ.
काय काय बाबा, ते बाहेर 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 ते शान पण करायला लागले.
ते लोळ सोडले त्या बाईनं.
नाही परसूचे.
चला पटापट पटापट, लवकर लवकर, पटापट लाईक करा पटापट. कसा आहे नजारा बाबा संध्याकाळच्या, कसं दिसतं बघ ना याच्यात भारी. हे बघ. इकडे बघ, पळू नको. आईस्क्रीम खायची का आज? चला लवकर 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 या, पटापट पटापट. हे बघ. ससन साहेब गेले का काय हो माय? लाईक करा, कमेंट करा पटापट. चला पटापट पटापट. दिली तर खातो ना आईस्क्रीम, नाही तर मग काय खायचं? आईस्क्रीमवाला गेला आता पाठीमाग.
उसके बाद से देखना कि हम लोग का ताल्लुक क्या होगा, तुम्हारा क्या क्या गायब होगा, तुमको मालूम नहीं पड़ेगा।
तुमच्या ताईला विचारलेलं आईस्क्रीम खायची का, तुमची ताई बोलली नको. मग आता चाललो. चला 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 चला, पटापट पटापट, लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळे. या लवकर लवकर, पटापट पटापट. लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळेजण पटापट पटापट. आता बघ बाजाराच्या बाहेर आलो चार चार पाच पाच जण.
ते माझा
मग आणायला जावा की मग मिळण्यासाठी एवढं बी करू शकत नाही का? तर काय तुम्ही अहो करू शकतात ना साहेब यार, असं नाही, पण आता तुमच्यापर्यंत येणार नाही ना ती आईस्क्रीम. नाही आईस्क्रीम खूप छान असते त्याच्यापाशी.
कोणी?
आईस्क्रीम आणली असती, आईस्क्रीमवाला जवळच होता, पण तो आता तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यासाठी सॉरी. चलो चलो, जल्दी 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 जल्दी, लवकर लवकर या, पटापट पटापट. या पटापट, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
लाईक डन करा लवकर लवकर.
खाली जाणार गाडी तो काय होतच पुढे.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली.